Hello everyone. तर मागच्या भागात आपण कॉम्बिनेशन्सचे उच्चार कसे होतात, वेगवेगळ्या वेगवेगळ्या स्वरांचे कॉम्बिनेशन्स असल्यावर उच्चार कसे होतात हे आपण पाहिलेलं. तर आता आपण पाहणार आहोत एक विशेष उच्चार CH या दोन अल्फाबेट्सच्या कॉम्बिनेशनचा, कारण त्याचे रूल्स थोडेसे वेगळे आहेत. तर जसं इथे दिसतंय तुम्हाला त्या पद्धतीने जर CH A O U या तीन स्वरानंतर आल्या तर आपण त्याचा उच्चार करतो ख किंवा खानमधला जो एपिग्लोटिसमधला ख असतो त्या पद्धतीने. म्हणजे कसं, BUCH Buch, DOCH Doch, MACHEN Machen. Okay, तुम्ही स्लोली स्लोली थोडा ख एपिग्लोटिस म्हणजे गळ्यातून पण सॉफ्ट अशा पद्धतीने उच्चार करून हे प्रॅक्टिस करू शकता. बुख, डोख, माखन. ओके, नेक्स्ट आहे जर CH E I A O U यांच्यानंतर आता हे स्पेशल स्वर आहेत तर त्यांचा उच्चार आपण नंतर शिकणार आहोत त्या व्हिडिओमध्ये. पण जर CH या पाचपैकी एकाच्या नंतर आला तर त्याचा उच्चार श आणि थोडासा ह, सॉफ्ट ह आणि श असा होतो. जसं इश, निष्ट, echt अशा पद्धतीने, म्हणजे थोडासा श सारखा पण सॉफ्ट ह जोडलेला असा उच्चार होतो. सुरुवातीला तुम्ही इश म्हटलं तरी चालेल. आणि जो शेवटचं कॉम्बिनेशन आहे त्याच्यामध्ये SCH याचा उच्चार वेगळ्या प्रकारे होतो. त्याचा उच्चार प्रॉपर SH म्हणजे श सारखा होतो मराठीतल्या. म्हणजे समजा SCHULE असेल तर शूल, LE असल्यामुळे, E असल्यामुळे एंडला आपण याचा उच्चार थोडासा अ सारखा करतो, त्यामुळे शूल. ओके, तर या तिन्ही कॉम्बिनेशनची तुम्ही प्रॅक्टिस करा या आठवड्यात आणि आपण लवकरच भेटूया पुढच्या गुरुवारी चॅप्टर 2 सोबत. All the best.